तर एकंदरीत घडलं असं आहे, <clears throat> कर्ज खूप मोठ्या प्रमाणात उभं केलं गेलं, साखरीचे पोते त्याच मापामध्ये बँकेला दिले गेले, पण ते पोते गोडाऊन मधून चोरीला गेले.
बर, पुन्हा एकदा माझा एक अतिशय जनतेच्या मनातला प्रश्न की आपण बऱ्याच दिवसापासून या सर्व प्रक्रियेसाठी न्यायालयीन लढाई लढताय, मग या न्यायालयीन लढाई लढताना मग या कारखान्याचा स्क्रॅप मटेरियल असेल, काही जागेंचे लिलाव आम्ही याबद्दल देखील ऐकतोय, कारखान्याची झालेली दुर्दशा, यात कोणी किती किती माणसं अटकलेले आणि यांच्या विरुद्ध देखील आपण न्यायालयात काही आवेदनपत्र म्हणा किंवा पिटिशन वगैरे काही दाखल केले आहेत का?
बरोबर. नाही, आता बेसिकली काय झालंय याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट दोन हजार बाराला तेरा दोनची नोटीस दिली बँकेने सरफेसी काय कायद्याअंतर्गत. ती नोटीस दिल्यानंतर बँकेला एक परवानगी घ्यावी लागते शासनाकडनं कारखान्याची प्रॉपर्टी जप्त करण्याची आणि विक्रीची. ती परवानगीसाठी बँकेने कोर्टामध्ये केस दाखल केली. एक दोन हजार तेराला ती पिटिशन दाखल झाली आणि त्याला बँक हजरच राहिलेली नाही. दोन हजार पंधरा साली ती पिटिशन कॉपी डिस्पोज झाली, म्हणजे ती अटेंड न केल्यामुळे कोर्टाने ती डिसमिस केली. ती जर ऑर्डरच नाहीये, म्हणजे कब्जा घेण्याचा जर बँकेला अधिकारच नाहीये, तर बँकेने दोन हजार सोळा साली इथं येऊन कब्जा घेतला कसा, हा एक मोठा अभ्यासाचा प्रश्न आहे. आणि बेसिक काय, कुठलीही गोष्ट करताना त्या याच्यामध्ये काय चुका घडलेल्या आहेत, म्हणजे हा कारखाना कब्जा घेताना जर बँकेने जर कुठलीही शासनाची परवानगी न घेता जर जप्ती केलेली आहे, ही जप्ती बेकायदेशीर होती. आणि मी कोर्टामध्ये हेच चॅलेंज करतोय की सुप्रीम कोर्टाच्या याच्यावरती निकालच आहे की जर तुम्ही परमिशन न घेता जर जप्ती करू शकत नाही, तर मग कार बँकेने जप्ती करून कारखाना विकला, हा खूप मोठी याच्यामध्ये चुकी झालेली. त्याच्यात बँकेने काय केलं, घाईघाईमध्ये जेएनपीटीला जमीन विकून टाकलेली आहे. जेएनपीटीच्या जमिनीचा व्यवहार करताना दोन हजार सतरा का सोळा साली, माझ्या माहितीनुसार पेपरवरती मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगू शकतो, त्यावेळेस असं ठरलं होतं की ऐंशी एकर जमीन पहिले जमीन जेएनपीटीला रिक्वायरमेंट होती. तर आपल्या तालुक्याचे मोठे नेते भाजपाचे सुरेश बाबा सुरेश दादा पाटील, तुम्ही ओळखत पण असाल त्यांना, कुंदेवाडीचे, तर त्यांनी नितीन गडकरींशी चर्चा करून त्यांना काय सुचवलं की आपण एकशे पाच एकर जमीन विकू, कारण की कारखान्यावरती एकशे पाच एकर एकशे पाच कोटी कर्ज आहे, एक कोटी एकरनी तुम्ही आम्हाला पैसे द्या, जे पैसे येतील ते बँकेमध्ये भरून टाकू आणि कारखाना सुव्यवस्थित चालू करू.
कुंदेवाडीचे.
आता हे ठरल्यानंतर जेएनपीटीशी बोलणं झालं, हा सगळा ठराव त्यावेळेस मंत्री जे होते बावनकुळे साहेब होते, बावनकुळे साहेबांसमोर हे सगळी प्रस्तावना वगैरे देण्यात आली. त्या अनुषंगाने बँकेला मिटिंगला तिथे बोलवण्यात आलं. हे सगळे कागदपत्रे रेकॉर्डवरती आलेले. बँकेने पण हा ठराव मंजूर केला की आम्ही एकशे पाच कोटी घेऊन कारखान्याला निरंक दाखला देऊन टाकू म्हणून.
म्हणून ही जेएनपीटीची जमीन विकण्यात आली. आता ही जमीन विकण्याचा त्यावेळेचा जो प्रस्ताव होता तो हळूहळू पुढे सरकत दोन हजार बावीस ला आला, कारण की ही प्रक्रिया व्हायला दोन ते चार वर्षाचा कालावधी लागतो. <clears throat> या कालावधीमध्ये झालं काय, जमीन तर विकली गेली, एकशे पाच कोटी एकशे आठ कोटी रुपये आले. एकशे आठ कोटी रुपये आल्यानंतर त्यावेळेसचे जे मंत्री होते त्यांनी असं सांगितलं, त्या मंत्र्यांनी आणि तालुक्यातल्या राजकारण्यांनी त्यांची मीटिंग झाली, ते पण रेकॉर्डवरती, त्यांनी असं ठरवलं की एक काम करा की बँकेला आहे ना तुम्ही पहिले सरकारचं जे आहे देणं बत्तीस का पस्तीस कोटीचं ते देणं देऊन टाका आणि उर्वरित रक्कम कारखान्या बँकेकडे वर्ग करून घ्या. जो कारखाना एकशे पाच कोटीमध्ये नील होणार होता, निरंक होणार होता, त्या कारखान्यावरती परत चौसष्ट कोटीचं कर्ज बँकेचं थकीत ठेवून बाकीचे पैसे सेल टॅक्स मध्ये वर्ग करण्यात आले. ज्या जमिनीच्या विक्रीमध्ये ठरलेलं होतं की एकशे पाच कोटी आल्यानंतर ते बँकेमध्ये भरणा करून निरंक दाखला घ्यायचा, ते न करता एकसष्ट कोटीचं बर्डन आपल्यावरती मारून ठेवण्यात आलं. आता ही जमीन विकून आपला काय फायदा झाला, हा एक मोठा याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट झालाय. बरं, जमीन तर विकली, त्याच्यानंतर कडलक साहेबांना अग्रीमेंट पण करून दिलं कारखाना चालवण्यासाठी. कारखाना चालू करण्यासाठी शोष खड्डे आपले काही, हे शोष खड्डे जमीन विकताना जेएनपीटीला ते जेएनपीटीला देण्यात आले. त्यामुळे कारखान्याला चालू करण्यासाठी ज्या परमिशन्स लागतात त्या परमिशन्स आता मिळत नाही, कारण की शोष खड्डेच नसतील तर तुमच्या कारखान्याच्या ज्या सगळ्या ज्या मर्यादा आहेत, जे लायसन्सेस साठी ज्या सगळ्या परमिशन्स लागतात त्यात जर पूर्तता नसेल तर कारखाना चालू कसं काय करतील कडलक. म्हणून कडलक ऍक्च्युअल मध्ये तिथं अडचणीत आले. आणि कडलकांनी माझ्या माहितीनुसार, मी अजून त्याच्यावरती माहिती घेतलेली नाहीये, पण मग कडलकांनी काहीतरी नुकसान भरपाईचा शंभर का दीडशे कोटीचा दावा बँकेवरती दाखल केलेला आहे <clears throat> NDCC बँकेवरती.
अच्छा, एनडीसी बँक.
त्याची मी माहिती अजून एवढी घेतलेली नाहीये, पण आहे ऐकण्यामध्ये, मी थोडंसं त्याच्यावरती वाचन पण केलंय, त्याचे डॉक्युमेंट्स मी मागवलेले, आले का मी त्याच्यावरती चर्चा करेल. पेपर आल्याशिवाय मला त्याच्यावरती तुम्हाला जास्त काही सांगता येणार नाही. आता एकंदरीत परिस्थिती अशी, कडलक साहेबांना जरी कारखाना चालू करायचा असेल तर त्यांना ते जे युनिट आहे शोष खड्ड्यांचे ते दुसरीकडे शिफ्ट करून ते चालू करून घ्यावे लागतील, त्याशिवाय हा कारखाना त्यांना चालू करता येणार नाही. हा झाला जेएनपीटीचा विषय. आता याच्यामध्ये तिसरी आणि टेक्निकल अडचण अशी आली की जसं मी तुम्हाला बोललो, बँकेनी कब्जा घेताना कुठली शासकीय परवानगी घेतलेली नव्हती किंवा कोर्टाची परमिशन घेतलेली नव्हती. सरफेसी ऍक्टच्या कलम चौदा अंतर्गत एक अमेंडमेंट दिलेली आहे कोर्टाने की तुम्हाला कुठली मिळकत कब्जा घेण्या अगोदर कायदेशीर तुम्हाला परवानगी घेणं गरजेचं. ती परवानगी न घेतल्यामुळे बँकेनी त्यांचा कब्जा चुकीचा असताना जेएनपीटीला जमीन विकली कशी, हा सुद्धा एक अभ्यासाचा विषय आहे.
अच्छा, म्हणजे हा सगळ्यात मोठा चर्चेचा विषय ज्यापासून जनता अ, अज्ञानी.
अज्ञान आहे. म्हणजे सर्वात महत्वाचं कसं भाऊ, मी तुम्हाला माझी गाडी विकली, बरोबर, तुम्ही ती ट्रान्सफर केली का?
हम्म. नाही झाले,
नाही झाली, मग तुम्ही थर्ड पार्टीला कसं का विकतात?
नाही विचारू शकत मी, ज्याला विकले त्याच्याशी बोलू शकत नाही, विकू शकत.
तुम्ही विकूच शकत नाही ना. जर मीच जर तुम्हाला ट्रान्सफर दिली नाही तर तुम्ही थर्ड पार्टीला माझी गाडी विकू शकताच का? नाही विकू शकत. तसंच हा प्रकार आहे. माझी जमीन होती कारखान्याची, ती बँकेने जमा केली, जमा केली ती चुकीच्या पद्धतीने केली. म्हणजे थोडक्यात काय, मी व्याज नाही दिलं म्हणून तुम्ही माझी गाडी ओढून नेली आणि सावकार आहे तुम्ही तर काही कोणाला विकायला लागले, असं होतं का कायद्याने? कायद्याने हे होत नाही. आणि आम्ही बँकेला आता ह्याच मुद्द्यांवरती कोर्टात बोलवतोय. आम्ही नोटीस पाठवली होती, नोटीस तुम्ही ग्रुपवरती पण वाचली असेल. <coughs> नोटीसीला काल आठ दिवस झालेले, उद्या किंवा परवा आपण निफाडला दावा दाखल करतो या विषयावरती.
मग ते बँकेचे जे विशेष अधिकारी होते यांच्याशी काही आपली वार्तालाप झाली की या सगळ्या संदर्भात?
नाही, वार्तालाप वार्तालाप करून फायदा नाही ना त्यांच्याशी.
ते तुमच्या समोर फेस झालेच नाही की गोष्ट सांगायला?
नाही, <coughs> विषय कसा झाला, बेसिक हे युनियनचे लोक, कामगार लोक वर्ग किंवा हे प्रतिनिधी वर्ग वगैरे बँकेच्या त्या प्रशासनाच्या समोर जाऊन बसले आणि त्यांनी खूप तोऱ्यामध्ये त्यांना सांगितलं वाटतं की मी खूप कारखाने विकले, हा पण कारखाना तुम्हाला विकून दाखवतो, अशी काही स्टेटमेंट त्यांनी केले.
बर.
तर मग मी एकंदरीत असा विचार केला की जर समोरचा माणूस जर एवढ्या ताकदीने जर लढतोय, म्हणजे ताकदीने जर आणि ॲरोगंटपणे जर आपल्याला सांगतोय की आमच्या तालुक्यामध्ये येऊन आमचा कारखाना तुम्ही विकण्याची जर धमक ठेवतात, तर मग आमच्या तालुक्यामध्ये येऊन आमचा कारखाना वाचवायचा कसं, हे आम्हाला धमक आहे ना, आम्ही कशाला तुमच्यापर्यंत येऊ? तुम्हाला गरज असेल तुम्ही कोर्टात या आणि कोर्टात सिद्ध करा की तुम्ही खरे.
बरोबर.
हे मुद्द्याचे पॉइंट झाले. आता याच्यामध्ये भ्रष्टाचार, भ्रष्टाचार हा खूप मोठा मुद्दा आहे याच्यामध्ये. एकंदरीत कारखाना म्हणजे आता बारा कोटीची केस तर तुम्हाला माहितीच असेल, दोन हजार आठ साली तानाजी तात्यांच्या काळामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची केस आहे. आता त्या केसवरती मी थोडा म्हणजे चांगला अभ्यास केला, मला असं काही वाटत नाही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार चांगल्या प्रकारे, म्हणजे म्हणजे म्हणतात ना की खूप मोठं गाभाड घेऊन गेले आणि खूप मोठी चोरीमारी झाली आणि खूप मोठा भ्रष्टाचार झाला. <clears throat> तो एक टेक्निकल मुद्दा म्हणतात ना, त्या टेक्निकल मुद्द्यांमध्ये तानाजी तात्यांचं नाव खराब करण्यात आलं.
अच्छा.
आता एकंदरीत तुम्ही म्हणाल की जितेश तुझा मित्र आहे म्हणून तू बोलत असशील, तर जितेश माझा मित्र आहे मान्य आहे, पण मग ते त्याचे वडील आहे म्हणून मी चांगायकी नाही करत आहे. जे मला बॅलन्स शीट्स दिसतात त्या बॅलन्स शीट्स मध्ये मला कळतंय की गाळप किती झालेली, या गाळपावरनं साखरेचे पोते किती तयार झाले, स्पीड किती तयार झाले, हे स्पीड त्यावेळेच्या मार्केट रेटला कितीला विकलं गेलं, साखर कितीला विक्री गेली गेली, याच्यावरनं आपल्याला कळून जातं ना की हा ठीक आहे भाऊ, नव्वद टक्के समाजकारण आहे आणि दहा टक्के राजकारण आहे.
बरोबर.
पण त्याच्यानंतर जे घडलं ना ते नव्वद टक्के राजकारण आहे आणि दहा टक्के समाजकारण. आता ह्या राजकारण समाजकारणामध्ये विषय काय झाला, दोन हजार चार ते पाच पर्यंत ह्या कारखान्यावरती बँकेचं कर्ज एकदम क्षुल्लक म्हणतात ना, <clears throat> तीस पस्तीस कोटी असं काहीतरी असेल, आकडेवारी मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकत नाही. पण त्याच्यानंतर जी सुरुवात झाली म्हणजे खूप भरमसाठ कर्ज, म्हणजे एकशे पंचवीस कोटी रुपये दरवर्षाला सँक्शन व्हायचे कारखान्याला. एकशे पंचवीस कोटींमधले ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद कोटी रुपये कारखान्यांनी उचलायचे आणि मग साखर गाळप करायचं आणि मग साखर विकायची आणि मग ते कर्ज भरायचे, अशी प्रक्रिया होती यांची. तर थोडक्यात हे काय करायचे, नवं जुनं करायचे. यांचं म्हणजे स्टेटमेंट कसं होतं बँकेचं की नवं जुनं करून घेऊ आपण, कर्ज नवं जुनं. तर एकंदरीत याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट लूप होल जर बघितले तर साखर उत्पादन म्हणजे आपण असं उदाहरण घेऊ की मी तुमच्याकडनं शंभर रुपये उसने घेतले. शंभर रुपये उसने घेताना मी तुम्हाला काय सांगितलं की मी साखर पिकवतोय, शंभर रुपयाच्या साखरीचे पोते मी तुमच्याकडे दिलेले, बरोबर? <clears throat> तुम्ही मला शंभर रुपये दिले, मी शंभर रुपयाच्या बदल्यात तुम्हाला काय दिलं? साखरीचे पोते दिले. थोडक्यात तुम्ही बँक आणि मी कारखाना. मी जर तुमच्या हातामध्ये शंभर रुपयाचे साखरीचे पोते दिले तर तुम्ही माझ्याकडे कर्ज कसलं मागता हो? परतफेड कशाला मागणार आहे? मी जर कर्ज साखर दिली, तुम्ही ती विका आणि तुमचं कर्ज वसूल करा ना, त्याच्यावरचं व्याज पण वसूल करा. तर एकंदरीत घडलं असं आहे, <clears throat> कर्ज खूप मोठ्या प्रमाणात उभं केलं गेलं, साखरीचे पोते त्याच मापामध्ये बँकेला दिले गेले, पण ते पोते गोडाऊन मधून चोरीला गेले.
बर.
आता हा जो घोटाळा आहे हा जवळजवळ साठ ते पासष्ट कोटी रुपयाचा आहे.
अच्छा, त्याचा स- स- काळ कोणता होता जो? जो पोते?
नाही, काळ सांगितला तर माणूस लक्षात येईल.
अच्छा, ठीक.
<coughs> पण हे सगळं तानाजी तात्यानंतर चाललेलं असं तुम्ही समजू शकता.
बर, ठीक.
आणि कसं आहे, ह्या माझी एक इच्छा आहे की या गोष्टींची ना न्यायालयीन चौकशी व्हावी आणि जे कोणी त्याच्यामध्ये अपराधी असतील त्यांच्यावरती ते गुन्हे दाखल होऊन त्यांच्याकडनं ती रिकव्हरी व्हावी.
बरोबर. बर.
आता हे सगळं घडल्यानंतर म्हणजे हे साखरेचे पोते चोरीला जाणं म्हणा किंवा नजर <coughs> मालतारण कर्ज घेणं बँकेकडनं, त्याची रिकव्हरी न करणं, त्याच्यामध्ये मॅनेजमेंट बघणं, बाहेरच्या लोकांनी येऊन इंटरफेरन्स करणं, बाहेरच्या जिल्ह्यातील लोकांनी येऊन आपली साखर विकणं, हे सुद्धा रेकॉर्डवरती आणि याचे पण काही पुरावे आपल्याकडे आलेले आहेत. आपण बऱ्यापैकी त्याच्यावरती काम केलेलं आहे.